बघा आमच्याकडे बिंदोरला नाव आहे टाकदी प्रसन्न तनिष मनीष माली चौक. फक्त बैलजुरी साईड डावी दोन मधले 11,000 बरोबर होते आणि त्यांना या ठिकाणी जोर झाले जे हनुमान प्रसन्न आया साक्ष मुंडे खलोके भिंगार अशी सुंदर गाडी मैदानात जमली बघा. आणि जे रानमाता प्रसन्न कैलासवासी गोपीनाथ मना जित्तेकर दापोली हे बिंदोरचे गुलालचे मानकर झाले तर 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
चला डोंगराजाई प्रसन्न कृष्णा कालवण डुकरे आसऱ्यांची गाडी खाली चालली बघा पळण्याकरता.
तसे आमचे सचिन शेठ घरात वरचे ओले कडाव या ठिकाणी आले असेल तर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. बघा सुंदर गाडी पळते बघा, तिकडे बिल्ला पळतोय, बिल्ला सोबत दगडू पळतोय. इकडे देखील सुंदर अशी गावठी पळतायत सुंदर गाड्यामध्ये सुंदर.